पळसखेडा येथील हरिभक्त परायण सविताताई महाराज दांडगे यांच्या अमृतमय वाणीतून भाविक कथा श्रवण करत आहेत. या निमित्तानं सात दिवस विविध धार्मिक कार्यक्रम सुरू असून पहाटे काकडा भजन, हरिपाठ, दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत भागवत कथा आणि सायंकाळी हरिपाठ, हरिजागर असे दैनंदिन कार्यक्रम सुरू असून सायंकाळी हरिजागरामध्ये भाविक तल्लीन होऊन पावले फुगड्या खेळून सप्ताहाची शोभा वाढवत आहेत. भागवताचार्य सविताताई महाराज या भागवत कथा सांगताना भाविक तल्लीन होऊन जात आहेत. सात दिवस चालणाऱ्या या सप्ताहाची सांगता मंगळवार दिनांक तीस जानेवारी रोजी काल्याच्या कीर्तनानं आणि महाप्रसादानं करण्यात येणार आहे. भागवत कथेत महाराजांना तबला पेटी, हार्मोनियम वादक आणि गीत गायनासाठी साथ संगत म्हणून संगत संगीत विशारद प्रवीण महाराज घुगे वासडीकर आणि पोपट महाराज निकम, शिवाजी महाराज काझे, आप्पा महाराज पिंपळे, बाळू महाराज थोरात हे सहकार्य करत आहेत. सुरू असलेल्या श्रीमद भागवत कथेचा परिसरातील जास्तीत जास्त ग्रामस्थांनी लाभ घ्यावा असं आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य कौतिकराव मोरे, अमोल मोरे, शुभम मोरे आदींनी केलं आहे. NTVNewsसाठी मराठी प्रतिनिधी राम जोशी, घाटनांद्रा, छ्त्रपती संभाजीनगर.